राज्यभरात सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची जोरदार धामधूम सुरू आहे. कुठे युती होत आहेत, कुठे आघाड्या तयार होत आहेत, तर अनेक ठिकाणी मोठमोठे पक्ष स्थानिक समीकरणांचा अंदाज घेत थेट स्वबळावर निवडणूक लढवताना दिसत आहेत. पण या सगळ्यात जी निवडणूक सगळ्यात जास्त प्रतिष्ठेची मानली जाते ती म्हणजे मुंबई महानगरपालिकेची निवडणूक. कारण मुंबई महानगरपालिका ही देशातील सर्वात श्रीमंत महानगरपालिका मानली जाते आणि त्यामुळेच इथली सत्ता कोणाच्या हातात जाते याकडे सगळ्या देशाचं लक्ष असतं. याच पार्श्वभूमीवर यंदा ठाकरे बंधूंनी आधीच एकत्र येण्याची घोषणा केली आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे मराठीच्या मुद्द्यावर एकत्र आले असले तरी या निवडणुकीकडे त्यांची एक अस्तित्वाची लढाई म्हणूनच पाहिली जाते. दुसरीकडे महाविकास आघाडीत उद्धव ठाकरेंच्या सोबत असलेल्या काँग्रेसने सुरुवातीला मुंबईत स्वबळाचा नारा दिला होता. मात्र त्यानंतर काँग्रेसने प्रकाश आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीसोबत युतीसाठी प्रयत्न सुरू केले आणि ते प्रयत्न अखेर यशस्वी ठरले. आज मुंबईमध्ये Congress आणि वंचित बहुजन आघाडी यांच्या युतीची अधिकृत घोषणा करण्यात आली आहे. दोन्ही पक्ष मुंबई महानगरपालिकेची निवडणूक एकत्र लढवणार यावर शिक्कामोर्तब झालं आहे. या युतीचा परिणाम निवडणुकीवर नक्कीच दिसेल असं राजकीय वर्तुळात बोललं जात आहे. आता चर्चा सुरू आहे की या युतीमुळे ठाकरे अडचणीत येऊ शकतात आणि त्यांचा थेट फायदा भाजपला होऊ शकतो. पण हे सगळं नेमकं कसं घडू शकतं? Congress वंचित युतीचा फटका ठाकरेंना कसा बसू शकतो आणि भाजप कशी फायद्यात होऊ शकते, हे सगळं आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेऊयात. सगळ्यात आधी Congress आणि वंचित या युतीबद्दल पाहूया. रविवारी दुपारी दोन्ही पक्षांनी एकत्र पत्रकार परिषद घेत मुंबईत महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी युतीची घोषणा केली. खरं तर या युतीची चर्चा गेले अनेक दिवस सुरू होती. विशेषतः काँग्रेसकडून यासाठी जोरदार प्रयत्न केले जात होते. यांनी 58% मतांसह विजय मिळवला. राज्यभरात उद्धव ठाकरेंना जरी फक्त 20 जागा मिळाल्या असल्या तरी त्यापैकी 10 जागा एकट्या मुंबईतून आल्या होत्या. पण आता Congress आणि वंचितची युती झाल्यानंतर हीच मुस्लिम मतं ठाकरेंपासून दूर जाण्याची भीती व्यक्त केली जाते. पारंपरिकपणे मुंबईत मुस्लिम मतदार काँग्रेससोबत राहिले आहेत. चांदिवली, कुर्ला यासारख्या भागांमध्ये काँग्रेसची ताकद आजही आहे. गेल्या काही वर्षात महाविकास आघाडीमुळे मुस्लिम मतदार उद्धव ठाकरेंकडे वळले होते. मात्र आता महापालिकेच्या निवडणुकीत Congress आणि शिवसेना वेगळे लढत असल्यामुळे मुस्लिम मतांचं विभाजन होण्याची शक्यता आहे. त्यातच वंचित काँग्रेससोबत आल्यामुळे वंचित मतांचा मोठा हिस्सा या युतीकडे जाऊ शकतो. वंचितला मुंबईत पारंपरिकपणे दलित आणि मुस्लिम मतदारांचा पाठिंबा मिळतो. मागील निवडणुकीत मानखुर्द, शिवाजीनगर सारख्या मुस्लिम बहुल भागात वंचितचे उमेदवार मोहम्मद सिराज शेख यांना 6% जास्त मतं मिळाली होती. ही मतं जरी जिंकण्यासाठी पुरेशी नसली तरी काँग्रेससोबत आल्यामुळे हा आकडा वाटू शकतो. याशिवाय मुंबईत दलित मतदारांची संख्या सुमारे 12 ते 15% असल्याचं मानलं जातं. ही मतं आतापर्यंत RPI, Congress आणि वंचित यांच्यात विभागली गेली होती. उद्धव ठाकरे महाविकास आघाडीत असताना या मतदारांचा काही भाग त्यांच्या बाजूने होता. पण आता Congress आणि वंचित एकत्र आल्यामुळे दलित मतांचंही विभाजन होण्याची शक्यता आहे.
एकूण पाहता Congress आणि वंचितच्या युतीमुळे मुंबईत मुस्लिम आणि दलित मतं विभागली जाऊ शकतात. याचा सर्वात मोठा फटका उद्धव ठाकरेंना बसू शकतो आणि त्याचा फायदा भाजपला होऊ शकतो असं बोललं जातंय. कारण ही सगळी मतं प्रामुख्याने भाजप विरोधी आहेत, पण जर त्यांचं विभाजन झालं तर थेट फायदा भाजपला होतो. 2024 न्यूजच्या निवडणुकीत मुंबईत अशा अनेक जागा होत्या जिथे विजयाचं अंतर फारच कमी होतं. वर्सोवा, माहीमसारख्या जागावर हे अंतर 2000 मतापेक्षाही कमी होतं. अशा ठिकाणी वंचितच्या उमेदवारांना जर 4-5 हजार मतं मिळाली तर ठाकरे गटाचं गणित पूर्णपणे बिघडू शकतं आणि त्या जागा भाजपच्या खात्यात जाऊ शकतात. यात आणखी एक मुद्दा म्हणजे राज ठाकरे. ते आता उद्धव ठाकरेंच्या सोबत आहेत. राज ठाकरेंची पूर्वीची भूमिका आक्रमक हिंदुत्वाची राहिली आहे. भगवी शाल, आक्रमक भाषणं यामुळे मुस्लिम मतदार उद्धव ठाकरेंना यावेळी किती साथ देतील हा मोठा प्रश्न आहे. मराठी मतदार ठाकरे बंधूकडे एकवटले तरी मुस्लिम मतदार Congress वंचितकडे वळले तर त्याचा अंतिम फायदा भाजपलाच होऊ शकतो. देशभरात जिथे तिथे मुस्लिम मतांचे विभाजन झाले आहे तिथे तिथे भाजपला फायदा झाल्याचा इतिहास आहे. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीतही असंच काहीसं चित्र दिसण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यामुळेच Congress आणि वंचितच्या युतीमुळे ठाकरे अडचणीत येतील आणि भाजप फायद्यात जाईल अशी चर्चा सध्या जोर धरत आहे. सध्या फक्त युतीची घोषणा झाली आहे. जागा वाटप आणि उमेदवार जाहीर झाल्यानंतर चित्र आणखी स्पष्ट होईल. उद्धव ठाकरेंसाठी ही मुंबईची निवडणूक म्हणजे अस्तित्वाची लढाई आहे. त्यामुळे ते सगळे ताकद पणाला लावणार आहेत. पण ही युती त्यांच्या गेममध्ये मोठा बदल घडवू शकते अशी चिन्ह दिसत आहेत. तुम्हाला काय वाटतं, Congress आणि वंचितच्या युतीचा फटका उद्धव ठाकरेंना बसेल का आणि त्याचा फायदा भाजपला होईल का? मुंबईत नेमकं काय घडेल? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच राजकीय घडामोडीची सविस्तर बातमी जाणून घेण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.